आता शेतकरी बांधवांसाठी मार्केटमध्ये लॉन्च झालेली आहे मजबूत, दणकट आणि शेतीच्या प्रत्येक कामासाठी उपयुक्त असणारी इलेक्ट्रिक स्कूटर, ती म्हणजे बॅटरी कंपनीची storie. Battery storie पूर्णपणे मेटल बॉडीमध्ये बनवण्यात आलेली आहे, त्यामुळे मजबूती तुम्हाला 100% या गाडीमध्ये पाहायला मिळणार.
कॅपॅसिटी भरपूर आहे.
हां.
मी याच्यावर 2 युरियाचे कट्टे प्लस मी शेतामध्ये इकडनं तिकडे करू शकतो आरामशीर.
अरे वा. हां हां.
तुम्ही बाकी इलेक्ट्रिक गाडी बघितलं असेल, गाडी इथनं तुटल्या आहेत
यामध्ये तुम्हाला भेटत नाही. हो, मदतून.
मधातून. आतापर्यंत तरी मला तसं काहीच जाणवलं नाही आहे.
पेट्रोल गाड्यांपेक्षा समजा काय वाटलं तुम्हाला व्यवस्थितमध्ये?
भरपूर माझ्याजवळ दुसरी गाडीसुद्धा आहे, मी नाव नाही घेऊ शकत.
अच्छा अच्छा. हां
त्या गाडी मी पहिले आणायचो, त्याच्यात मला भरपूर सर्व प्रॉब्लेम, बॉडी टाईटनिंग वगैरे हे सर्व प्रॉब्लेम यायचे, नंतर मेंटेनन्स इश्यू यायचा त्यांचा.
हां. अच्छा अच्छा. हं, हं, हं.
या गाडीत सध्या तरीपर्यंत मला काहीच प्रॉब्लेम नाही.
अडचण नाही आहे समजा.
ही चालली आहे 40,000च्या.
40,000?
हां,
बापरे, म्हणजे तरी तुम्ही खूप जास्त पैसे जे आहेत पेट्रोलचे.
भरपूर वाचवले आणि माझा यूज बघून माझ्या भावाने सुद्धा तीच घेतली आहे.
हां, <laughs> गाडी घेतली आहे ना.
रेंज जेवढी आहे, कंपनी 130 म्हणताय, मी 110पर्यंत तरी चालवलं आहे.
तर या गाडीची किंमत आहे फक्त 86,500 रुपये एक शोरूम आणि फक्त 10,000 रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. तर बेस्ट डीलसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. EV land showroom, Akola.
तर मंडळी नमस्कार, आज आपल्यासोबत आहे स्कूटर इलेक्ट्रिक, ती म्हणजे बॅटरी, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि आज आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत अनुराग सर. तर सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
आणि सर, कशी काय वाटली सर तुम्हाला गाडी?
एकदम व्यवस्थित आणि मेटल बॉडी असल्यामुळे भरपूर स्ट्रॉंग आहे. शेतीच्या रस्त्यासाठी एकदम उपयोगी.
आणि सर, कधी घेतली होती तुम्ही गाडी?
हे मला जवळपास 2.5 ते 3 वर्ष होत आहे.
2.5-3 वर्ष, म्हणजे 2021मध्ये आहे ना.
हां,
आणि तेव्हा काय किंमत वगैरे काय पडली होती तुम्हाला या गाडीची?
मला तेव्हा किंमत 1.10पर्यंत झाली होती.
तर म्हणजे आणि किती किलोमीटर समजा चालली आजपर्यंत ही?
ही चालली आहे 40,000च्या.
40,000?
हां,
बापरे, म्हणजे तरी तुम्ही खूप जास्त पैसे जे आहेत पेट्रोलचे.
भरपूर वाचवले आणि माझा यूज बघून माझ्या भावाने सुद्धा तीच घेतली आहे.
हां, <laughs> गाडी घेतली आहे ना. अच्छा.
आणि खर्चही काहीच नाही आहे तिला, टायर वगैरे.
आणि हे
तर
हां, तर अशा प्रकारे. आणि आणखीन काय काय चांगलं वाटलं तुम्हाला या गाडीमध्ये, म्हणजे बाकी गाड्यांपेक्षा तुम्ही आता 2-3 वर्षापासून चालवून राहिले.
मी याच्याबद्दल एकच सांगू, मेटल बॉडी आहे त्यामुळे स्ट्रॉंग आहे आणि बाकी काहीच याच्यात प्रॉब्लेम आला नाही अजून तरी.
आजपर्यंत.
बॅटरीसाठी विशेषतः रेंज जेवढी आहे कंपनीने, कंपनी 130 म्हणताय, मी 110पर्यंत तरी चालवलं आहे त्याला.
हां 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 हां. म्हणजे मंडळी कसं असते, बाकीच्या कंपन्या 250ची क्लेम करतात किंवा त्यापेक्षा, म्हणजे ते 250ची क्लेम करतात आणि 100 110च्या जवळपास गाड्या जे आहेत ते रेंज देते. पण या गाडीमध्ये जे आहेत ना, हे 130ची रेंज क्लेम करतात आणि तुम्हाला 110पर्यंतची ट्रू रेंज जी आहे ना, ते नक्कीच या गाडीमध्ये पाहायला मिळून जाते. त्यानंतर सर, म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे आजपर्यंत काही तुम्हाला या गाडीमध्ये आला नाही?
सध्या तरी काहीच नाही आहे. नॉर्मली काही असेल तर नट वगैरे फिटिंग, बाकी काहीच नाही आहे गाडीमध्ये.
आणि पेट्रोल गाड्यांपेक्षा समजा काय वाटलं तुम्हाला व्यवस्थितमध्ये?
भरपूर माझ्याजवळ दुसरी गाडीसुद्धा आहे, मी नाव नाही घेऊ शकत, पण त्या गाडी मी पहिले आणायचो, त्याच्यात मला भरपूर सर्व प्रॉब्लेम, बॉडी टाईटनिंग वगैरे हे सर्व प्रॉब्लेम यायचे, नंतर मेंटेनन्स इश्यू यायचा त्यांचा.
अच्छा अच्छा. हां. हां, अच्छा.
या गाडीत सध्या तरीपर्यंत मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
अडचण नाही आहे समजा. त्या गाड्यांमध्ये विशेष काय माहिती आहे का, ह्या ज्या बॅटऱ्या आहेत ना, आता समजा तुम्ही कुठं गेले, रेंज संपली गाडीची, गाडी एका जागेवर थांबली, तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, हे सॉकेट इथून निघून जाते, तुम्ही आरामात ही बॅटरी कुठं पण घेऊन जाऊ शकता आणि चार्जिंग वगैरे करू शकता, है ना.
बरोबर.
त्यांना बॅटरी डिटॅचेबल आहे, त्यामुळे तुम्ही कुठं पण समजा थांबले किंवा काही झालं तर इमर्जन्सीच्या टाईममध्ये कुठं जाऊन तुम्ही चार्जिंग करून डबल गाडीमध्ये म्हणजे अशा प्रकारे मंडळी करू शकता.
माझं घर इथनं जवळपास 20 किलोमीटर येतं, म्हणजे दिवसातनं 2 चक्कर आरामशीर होतात.
अच्छा, हां हां. आणि म्हणजे पेट्रोलचे पैसे तर भरपूर सरनं आता वाचवलेलेच आहेत, 40-50 हजार किलोमीटर चालवल्याच्या नंतर पण. त्यानंतर दोन गाड्या ज्या आहेत सध्या सर जे आहेत ओन करत आहेत. त्यानंतर सर आता आणखीन तुम्ही आमचे जे प्रेक्षकात पाहणार आहे त्यांना म्हणजे काय सांगू इच्छिता?
कॅपॅसिटी भरपूर आहे.
हां,
मी याच्यावर 2 युरियाचे कट्टे प्लस मी इतकं मी शेतामध्ये इकडनं तिकडे करू शकतो आरामशीर, मला तसा काहीच प्रॉब्लेम नाही आला.
अरे बाप. <laughs> हां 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 हां. म्हणजे मजबूती जी आहे ना ती नक्की या गाडीमध्ये तुम्हाला मिळते. फायबर वगैरेचा काही विषय यामध्ये तुम्हाला भेटत नाही.
तुम्ही बाकी इलेक्ट्रिक गाडीमध्ये बघितलं असेल, गाडी इथनं तुटल्या आहेत मधातून, आतापर्यंत तरी मला तसं काहीच जाणवलं नाही आहे.
हो, मदतून. म्हणजे तुम्ही विचार करू शकता ना, 2 युरियाचे पोते आणि त्यासोबत म्हणजे सर पण जे आहेत ते गाडी चालवत म्हणतात, म्हणजे या गाडीची जी कॅपेबिलिटी आहे ती खूप चांगली आहे. आणि तुम्ही आता थोड्या क्लिप्स पाहिल्यास ज्या की आम्ही रोडनं चालवत आणल्या, तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी गाडी जी आहे ती नक्की तिथं चालू शकते. छोटे मोठे जे प्रॉब्लेम येतील पण त्याचं पण तुम्हाला समाधान जे आहे ते नक्की तिथं मिळणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आहे बॅटरीच्या ह्या दोन गाड्या. यामध्ये तुम्हाला अनेक व्हेरियंट्स भेटतात, विविध कलर ऑप्शनमध्ये पण ही गाडी इथं अवेलेबल आहे. तर सर खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स आमच्यासोबत Share केला.
Thanks. Thank you.
धन्यवाद.